Nandani superfast news, घटना तुमची, बातमी आमची.
गंध ओल्या गवताचा वाचकांच्या पसंतीस उतरेल, चांदुगडे. गंध ओल्या गवताचा या काव्यसंग्रहातून कवयित्री मनीषा मिसाळ लोखंडे यांनी माणदेशी अनमोल ठेवा जतन केला असून हा काव्यसंग्रह वाचकांच्या पसंतीस उतरेल असं प्रतिपादन पाठ्यपुस्तकातील कवी गीतकार हनुमंत चांदुगडे यांनी केलंय. पांगरी, तालुका माण येथे आयोजित मनीषा मिसाळ लोखंडे लिखित गंध ओल्या गवताचा या काव्यसंग्रहाच्या प्रकाशन सोहळ्याप्रसंगी ते बोलत होते. यावेळी डॉक्टर मेरू लोखंडे, सुलोचना लोखंडे, सोमना सुतार, चंद्रकांत चाबुकस्वार, प्रकाश सकुंडे, मोहसिन आतार, रूपचंद बोराटे, उद्धव गायकवाड यांची प्रमुख उपस्थिती होती. चांदुगडे म्हणाले की माणदेशी माणसाचा कणखरपणा व मातीवरील निष्ठा जशी अतूट आहे, तसेच अतूट नाते कवयित्री व कवितेचे आहे. या काव्यसंग्रहातील कविता माणसाच्या जगण्यावर भाष्य करतात, माणसाला माणूसपण शिकवतात. अशा आशयसंपन्न कवितांचा काव्यसंग्रहरूपी अनमोल ठेवा प्रत्येकानं आपल्या संग्रही ठेवावा असे आवाहनही त्यांनी केलं. कवयित्री मनीषा मिसाळ लोखंडे म्हणाल्या की आपल्या अवतीभोवती घडत असलेल्या अनेक घटना पाहून अनेकदा मनात काहूर उठायचे, मग आपसुकच हातात लेखणी घेऊन त्यावर लिहित गेले आणि हा काव्यसंग्रह तयार झाला. आपल्या सर्वांचा आशीर्वाद व प्रेम सोबत असल्यानंच मी हा काव्यसंग्रह प्रकाशित करू शकले. या पुढील काळातही साहित्य क्षेत्रात जोमानं कार्यरत राहणार असल्याचं मिसाळ लोखंडे यांनी सांगितलं. दरम्यान प्रारंभी डॉक्टर मेरू लोखंडे व सुलोचना लोखंडे यांच्या हस्ते व मान्यवरांच्या उपस्थितीत काव्यसंग्रहाचं प्रकाशन करण्यात आलं. यावेळी ॲडव्होकेट सूरज धुमाळ, लक्ष्मण गुरव आदीसह माणदेशातील साहित्य रसिक मोठ्या संख्येनं उपस्थित होते. राहुल निकम यांनी प्रास्ताविक व सूत्रसंचालन केलं, तर अलका ओंबासे यांनी आभार मानले. प्रतिनिधी समीर तांबोळी.
कधी वाटलं नव्हतं की मी कविता लिहीन आणि माझा काव्यसंग्रह येईल. कुणीतरी म्हटले, रूपाला खुलवत नाही तो अलंकार व्यर्थ, प्रतिभेची पारख नाही तो पुरस्कार व्यर्थ, लोकांना शिकवत नाही तो अहंकार व्यर्थ आणि मनात उमटत नाही तो नमस्कार व्यर्थ. सर्व उपस्थितांना, मान्यवरांना आणि ह्या शाळेचे सर्व शिक्षक, ओंबासे मॅडम, या सर्वांना मी अगदी मनापासून नमस्कार करते आणि सर्वांचे आभार मानते. आता माझा कवितेचा प्रवास खरं तर जास्त नाही, अलीकडेच 1-1.5 वर्षात मी कविता लिहायला लागले. माहेर उर उर लागे उरी, माझ्या माहेराचा वाडा हाय काडाचा कुडाचा, कसा हिरव्या रानात लय लाडाचा कोडाचा, खावी माईन केलेली चुलीवरची भाकर, गोड धोड कालवण चव त्याची लागे भारी. हरवत मन पुन्हा येते आठवणी दाट, मग माहेरी जाण्याची बाई पाहते मी वाट. निमित्तानं ग सणाला होई माहेराला जाणं, माय बापाच्या भोवती गाव सासरच गाणं. माझे माय बाप माझ्या माहेराचा हाय श्वास, श्वासातच हरवला कसा जीव माझा खास, श्वासातच हरवला.
आपल्या हक्काचं रोखठोक भूमिका मांडणारं आपलं news channel Nandani superfast news. घटना तुमची, बातमी आमची.